आज तारीख आहे 31 मार्च 2025.
31 मार्च. हो.
तर आपण गेल्या महिन्यामध्ये आपण आपल्या ऊसाला
भूमी पॉवर आणि प्रीमियम टाकलेला.
टाकलेला आहे.
हो.
तर या भूमिपावर टाकलं तर आपण बघू काय फरक पडते म्हणून आपण टाकलेलं होतं, बरोबर?
हो हो हो.
हा आपला विषय झाला होता. मग आपण आता आपला ऊस किती एकर आहे?
5 एकर आहे. आम्ही 3 एकरला 3 बॅगी टाकलाय आणि 1.5 एकर तसाच राहिला.
तसाच राहिला. तर या टाकलेल्यामध्ये आणि न टाकलेल्या ऊसामध्ये तुम्हाला काय अनुभव आले?
अनुभव म्हणजे ही भूमी पॉवर टाकलेला एकदम बेस्ट आहे ऊस.
हां,
आणि न टाकलेला ऊस ती ही भूमी पॉवर टाकायच्या अगोदर ती ऊस ऊस होता आणि भूमी पॉवर टाकल्यानंतर 1-1.5-2 महिन्यानं ही ऊस दिसायला भूमी पॉवर टाकल्याला.
ऊस होता टाकलेला.
हा,
मग आता ऊस सुधारला म्हणजे सांगण्यासारखं काय आहे? म्हणजे ऊसाच्या जाडीमध्ये खाली दाखवा,
ऊसाच्या जाडीमध्ये एकदम एकसारखी जाडी आणि एकसारखे फुटवे असं ऊस गेलेले आहेत.
एक ऊस गेलेले आहेत आणि इकडं
हा, आणि इकडं एकसारखी जाडी बी नाही आणि फुटवे कमी आहे ती.
कमी आहे ते.
हो.
आणि ऊस बघा कलरमध्ये इथं कसा दिसतो, इथल्या इथं
कलर मध्ये हिरवागार दिसतोय ना, ही जरा पिवळसरच दिसते.
हे पिवळसर दिसतंय आणि हे पूर्ण हिरवागार काळपट दिसतोय.
हो, हिरवागार. हो
फुटव्याचं म्हणजे सगळ्या फुटे समान जाडी आहे काही असं वाटतं तुम्हाला?
हो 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 हो.
हां. आणि आपण आता चौकड फिरलोय पूर्ण प्लॉट, त्याच्यामध्ये रोगराईचं काय वाटतं तुम्हाला?
हा, ही भूमी पॉवर टाकल्याला इकडं रोगराईच नाही, कुठं दिसण्यातच आलं नाही.
रोग हां,
आणि इकडं कुठं तर ती पांढरी काय पांढरे किडे ही दिसाल ती इकडं कुठं.
किडे, पिवळटपणा असा काही तुम्हाला आपणाला रोगराई इकडं
हो, दिसू लागले आणि इकडं दिसनाच गेले कुठं.
दिसेना.
हो.
तर तुम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे भूमिकर आणि प्रीमियम वापरला किंवा तुमच्या ऊसावर तुम्ही अनुभव घेतला चांगल्या पद्धतीने, तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. हो, समाधान, भरपूर समाधान.
आता पुढं तुमचा ऊस किती एकर आहे?
पुढे आणखीन आपला टोटल ऊस 9-10 एकर आहे.
हां
त्याला आपण 3 एकर उगा प्रयोग करण्यासाठी आपण वापरला होता.
हां,
मग ती रिझल्ट आपल्याला एकदम भारी भेटलाय, आपण चांगलं वाटालंय. त्याच्यामुळं आपण आता इथून पुढे डोस टाकणार समधीकडं.
हे सगळे भूमिपारण हे सगळं समधीकडे टाकण्याचं तुमचं नियोजन झालेलं.
हो हो हो.